नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. गुणवरे तालुका फलटण येथील ग्रामपंचायतच्या सरपंच पदाची निवडणूक या ठिकाणी संपन्न झालेली आहे आणि राजे गटाच्या अनिता तानाजी नाळे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड झालेली आहे. येथील सरपंच सौ भारती शहाजी गावडे यांनी आपल्या ठरलेल्या कालावधीचा राजीनामा दिल्यानंतर या ठिकाणी आज सरपंच पदाची निवडणूक या ठिकाणी संपन्न झाली असून अनिता तानाजी नाळे या राजे गटाच्या या ठिकाणी सरपंचपदी बिनविरोध निवड झालेले आहेत. या ग्रामपंचायत वरती दोन हजार दहा सालापासून राजे गटाची निर्विवाद सत्ता आहे. गेल्या साडेचार वर्षापूर्वी या ठिकाणी ग्रामपंचायतची निवडणूक संपन्न झाली आणि सर्व सदस्य या ठिकाणी राजे गटाचे निवडून आले होते आणि त्यानंतर ठरलेल्या कालावधीत या ठिकाणी अ, भारती शहाजी गावडे यांनी आपल्या ठरलेल्या कालावधीचा राजीनामा दिल्यानंतर अनिता तानाजी नाळे यांनी अ, यांची या ठिकाणी सरपंचपदी अ, निवड झालेली आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक या ठिकाणी संपन्न झाली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंडल अधिकारी ज्ञानेश्वर सोनवलकर यांनी या ठिकाणी काम पाहिले आहे. या निवडीसाठी ग्रामपंचायतचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. ज्ञानेश्वर सोनवलकर मंडल अधिकारी यांना या ठिकाणी अ, ग्रा- ग्रामसेवक अ, चव्हाणांना यांनी या ठिकाणी सहकार्य केले आहे. या ठिकाणी सरपंचपदी निवड झाल्यानंतर या फटाक्यांची आतषबाजी करत या ठिकाणी विजयोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. या सरपंच निवडीनंतर हरिभाऊ नाळे जे ग्रामपंचायतचे माजी सदस्य आहेत यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
दोन हजार दहा नंतर गुणावरी ग्रामपंचायतवरती राजे गटाचे राजे गटाच्या नेतृत्वाखाली सरपंचाची निवड करण्यात येत आहे. आता आमची सुनबाई अनिता तानाजी नाळे यांची सरपंचपदी निवड झालेली आहे. तसेच आम्हाला जे निधी येईल त्याचं आम्ही योग्य रीतीनं वाटप करून, अंमलबजावणी करून काम करू.
धन्यवाद. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी, गुणवरे, तालुका फलटण.